नमस्कार, तर मी दिव्या, Divya's Kitchen Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि 20 ते 22 पानं मी पुदिन्याची घेतलेली आहे आणि भरपूर सारी अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. या सर्वांची मी इथे छान अशी पेस्ट केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आता मी 1 ग्लासभर बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. तर हा जो तांदूळ आहे आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायची आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट केलेली होती ती सर्व पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि 1 ते 2 मिनिट छान अशी ही पेस्ट जी आहे ती आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी आता 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे. तर हा वाटाणा मी स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतलेला आहे, ओला वाटाणा घेतलेला आहे. हा सर्व वाटाणा मी यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर त्यासोबत मोठी 4-5 कढीपत्त्याची पाने पण घातलेली आहे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, एक लवंग, एक मिरी आणि तेजपत्त्याची 2 पानं मी यामध्ये घातलेली आहे. पाव चमचे मी हळद घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे, हिंगाने छान अशी चव येते. त्यानंतर मी इथे शाही बिर्याणीचा एव्हरेस्ट मसाला घेतलेला आहे, तर तोच 1 चमचा मी घातलेला आहे. त्यानंतर सर्व छान असं मी एकदम मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 ग्लासभर जो आपण तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे तो तांदूळ या कुकरमध्ये मी घातलेला आहे. तर 2 ते 3 मिनिट छान असं आपल्याला हे जे सर्व मिश्रण आहे ते हलवून थोडंसं परतून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा अजून एकदा मी हे छान असं हलवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मी 1 ग्लास तांदूळासाठी मी इथे 2.25 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर वाटाणा शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही आहे, त्यामुळे मी थोडंच पाणी घातलेलं आहे, कारण की माझ्या इथे जो तांदूळ आहे त्याला 1 ग्लासासाठी 2 ग्लासभर पाणी पुरेसं होतं. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला हा जो भात आहे तो त्यासाठी लगेच कुकर लावायचा नाही आहे, तर मी 10 ते 15 मिनिट हे जे कुकरचं झाकण आहे ते उघडंच ठेवलेलं आहे आणि त्यानंतरच मी त्याला झाकण लावलेलं आहे. आणि पुन्हा झाकण लावून हे जे कुकर आहे त्याची एकच शिट्टी घ्यायची आहे मध्यम गॅसवरती. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा माझा हा वाटाणे भात. जर तुम्हाला घरी कधी कंटाळा आलेला असेल तर काय करावं, तर मस्त असा हा वाटाणे भात खायला तयार होतोय आणि एकदम छान आणि टेस्टी असा हा वाटाणा भात जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. तर हा जो भात आहे तो माझ्या छोट्या भावाच्या एकदम आवडीचा भात आहे. तर आज तो पण इथे आलेला आहे म्हणजे माझ्या घरी. त्याच्यात तर आता आपण त्याला विचारूया की तो जो भात आहे तो कसा झालेला आहे. तर तो आता सांगणार आहे तुम्हाला कसा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्याला भात आवडला आहे का नाही ते. जर तुम्हाला अशाच माझ्या नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपी जर पाहायला आवडत असतील तर नक्कीच Divya's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा.